लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सणवार साजरे होताना सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांचा सहभाग नसतो असे आत्तापर्यंत हे दिसून येत होते. परंतु आपल्या दिव्यांगत्वाचा बाऊ न करता हम किसी से कम नहीं हे दाखवून देत दिव्यांग घटक हा प्रत्येक सणोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करताना दिसतात. समाजानेही मोठ्या मनाने दिव्यांगांचा स्वीकार करून त्यांचा आनंद द्विगुणित करण्यास सहभाग घेत त्यांचा आत्मविश्वास वाढवल्याने समाज माध्यमातून ही दिव्यांगांचे कौतुक होताना दिसत आहे. जिल्हा रुग्णालयालगत ठक्कर बाजार चौक येथे शहरातील दिव्यांगांनी एकत्र येत रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी त्यांनी संगीत गाण्यांच्या सूर तालावर नाचत रंगोत्सव साजरा केल्याने परिसरात दिव्यांगांकडून साजरी होणारी रंगपंचमी ही कुतूहलाचा विषय ठरली. यात ललित पवार, बबलू मिर्झा, पंकज सूर्यवंशी, रुपेश परदेशी, सुभाष निकाळजे, अनिल वाघ, विनायक कस्तुरे, लक्ष्मण पवार, दीपक भोई आदी दिव्यांगांनी सहभाग घेतला होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.